मी सारिका आणि आज ऑफर घेऊन आली आहे तुमच्यापाशी ह्या चिंटुकला पिंटुकला पायराईटचा कछवा आणि luxury life crystal. Luxury life crystal घ्यायची ही खूप जणांची इच्छा होती, पण हा एक क्रिस्टल महाग असल्यामुळं कधी कोणी घेऊ शकलं नाही किंवा अगदी थोडे लोकां त्याचा वापर करतायत आणि ते लक्झरी लाईफ जगतायत. तर लक्झरी क्रिस्टलच्या मागं दिला आहे एंजल नंबर. एंजल नंबर काय काम करतो हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. तर हा एंजल नंबर आपल्या लक्झरी लाईफकडे घेऊन जातो, आपल्या आयुष्यातली कर्ज फिटतो, आपल्याला जे धंदा नोकरी असेल त्यामध्ये आपलं प्रगती होते, चार पैसे शिल्लक राहतात आणि कर्ज फिटतं आणि आपण लक्झरी लाईफकडं सुरुवात करतो. तर ज्यांनी ज्यांनी पाचशे वीसचा राजा पहिल्यांदा वापरला आहे तेच हा क्रिस्टल वापरू शकतात, हे लक्षात ठेवा की पाचशे वीसचा क्रिस्टल वापरल्यानंतर लक्झरी लाईफचा क्रिस्टल सहा महिन्यांना हा आपल्याजवळ हवा. तर हा लक्झरी लाईफचा क्रिस्टल आज या छोट्याशा कछव्यावर एकदम तुम्हाला कमी प्राईजमध्ये मिळत आहे. हीच ऑफर आहे आजची. तर वरती दिलेल्या नंबरवरती चटकन संपर्क साधा. अगदी थोडे पीस आहेत आणि त्यानंतर ऑफर परत बंद होईल. चार वाजेपर्यंत ऑफर, चार सहापर्यंत फार तर फार ऑफर बंद होईल. म्हणून मी सकाळी सकाळी व्हिडिओ टाकत आहे की आज या दोघांवर ऑफर आहे. झटकन उठा आणि पटकनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि मला किंमत विचारा आणि आपली आपली ऑफर आजच बुक करा.